नातींना शाळेतून आणण्यासाठी घरातून मोटरसायकलवर निघालेले बापूसाहेब गाढे या 70 वर्षीय इस्माचा रस्ता अपघात होऊन ते जागीच मृत्यू झाल्याची घटना राहुरी शहर हद्दीत काल दिनांक 2 जानेवारी रोजी सायंकाळच्या दरम्यान घडली. या घटनेतील मयत बापूसाहेब विठ्ठल गाढे, वय 70 वर्षे, राहणार मल्हारवाडी रोड, कृष्ण मंदिरजवळ, राहुरी, हे काल दिनांक 2 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 5 वाजेदरम्यान त्यांच्या मोटरसायकलवर नातींना शाळेतून आणण्यासाठी घरातून बाहेर पडले. ते मल्हारवाडी रोड परिसरात पाटाजवळ असताना त्यांच्या मोटरसायकलला पाठीमागून येणाऱ्या एका गाडीनं धडक दिली. त्यावेळी बापूसाहेब गाढे हे शेजारून जात असलेल्या ऊसाने भरलेल्या ट्रॅक्टरच्या चाकाखाली सापडले आणि गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाले. परिसरातील काही तरुणांनी त्यांना तातडीने भागवत वराळे यांच्या रुग्णवाहिकेतून राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात आणले. तेथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रवीण क्षीरसागर यांनी बापूसाहेब गाढे यांना तपासून उपचारापूर्वीच मयत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच बापूसाहेब गाढे यांचे मित्र व नातेवाईकांनी रुग्णालय परिसरात प्रचंड गर्दी केली होती. बापूसाहेब गाढे यांच्या पश्चात दोन मुलं, एक मुलगी, सुना असा परिवार आहे. त्यांच्या अपघाती निधनाने शहरात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. VISION PLUS NEWSसाठी मिनाश पटेकर, राहुरी.